त्या संकटावर सुद्धा मात करण्याची हिंमत या देशाच्या सर्वसामान्य जनतेत. हा अतिरेकी चळवळीला प्रोत्साहन करणारा देश नाही आहे. त्या अतिरेक्यांना निरोप देताना पाकिस्तानमध्ये तिथल्या सरकारचे प्रतिनिधी हे सगळेजण अंत्यविधीला हजर होते. प्रजांची जबाबदारी घेण्याच्यासाठी आज सैन्यदल पुढे आहे. आपला देश एका संकटातून जातो, पण सामूहिक शक्तीच्या जोरावर त्या संकटावर सुद्धा मात करण्याची हिंमत या देशाच्या सर्वसामान्य जनतेत. गेले काही दिवस तुम्ही आम्ही सगळेजण टेलिव्हिजनकडे नजर ठेवून बसलोय की पाकिस्तानच्या सीमेवर काय होईल आणि जे काही घडतंय ते अस्वस्थ करणार आहे. भारत हा अतिरेकी चळवळीला प्रोत्साहन करणारा देश नाही आहे. जे काही सुरू झालं ते अतिरेक्यांच्यापासून सुरू झालं आणि अतिरेक्यांच्या संधान सुरू झाल्यानंतर शेजारच्या देशाने आमचा संबंध नाही हे कितीदाही जाहीर केलं तर आपण पाहिलं की अतिरेक्यांची हत्या केली गेली. त्या अतिरेक्यांना निरोप देताना पाकिस्तानमध्ये तिथल्या सरकारचे प्रतिनिधी हे सगळेजण अंत्यविधीला हजर होते. जर शासनाचा सहभाग त्याच्यामध्ये नव्हता तर ही उपस्थिती काय सांगते? ही उपस्थिती स्वच्छ सांगते जे काही घडतं आहे त्याच्या पाठीशी त्या देशाची सत्ता, अधिकार असणारा घटक हे सगळेजण आहे. आणि त्यामुळं आपण शांततेचा पुरस्कार करणारे लोक आहोत. युद्धाचा रस्ता आपला नाही हे अनेक वेळेला प्रधानमंत्र्यांच्यापासून अनेकांनी सांगितलं, तरीसुद्धा उद्या तुमच्यावरच हल्ले झाल्याच्या नंतर तुमच्या हिताच्यासाठी, रक्षणाच्यासाठी, निवाराच्या रक्षणासाठी काही खबरदारी घेतली पाहिजे आणि ती खबरदारी आज घेतली जाते. आपण या देशाच्या सैन्य दलाची कामगिरी बघितल्याच्या नंतर एक प्रकारचा अभिमान असतो.
पदांची जबाबदारी घेण्याच्यासाठी आज सैन्यदल पुढे आहे. आणि मला आनंद आणखीन एका गोष्टीचा आहे की तो सैन्यदल फक्त पुरुषांच्या हातामध्ये नाही, भगिनींचं सुद्धा शौर्य आणि कर्तृत्व आज आपल्याला बघायला मिळतं. मला आठवतं आहे की या देशाच्या संरक्षण खात्याची सूत्र माझ्याकडे होती, त्यावेळेला एक निर्णय घेण्यात आला. एक पद्धत असते, दर सोमवारी सकाळी नऊ वाजता संरक्षण मंत्र्याच्या कार्यालयामध्ये एक बैठक होत असते. त्या बैठकीमध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, परराष्ट्र खात्याचा सचिव आणि डिफेन्स खात्याचा सचिव हे एकत्र बसतात आणि आठवड्यामध्ये देशामध्ये काय घडतंय, देशाच्या सीमेवर काय घडतंय याचा आढावा घेतात. मग ती चीनची सीमा असेल, पाकिस्तानची असेल, बांगलादेशची असेल किंवा श्रीलंकेची असेल. आणि हा सगळा आढावा घेत असताना एका बैठकीमध्ये मी सुचवलं की जगातल्या अनेक देशामध्ये आज लष्करामध्ये मुलीसुद्धा महत्त्वाची जबाबदारी हे घेतात आणि आपण हा निकाल का घ्यायचा नाही? माझ्या तिन्ही services chief, army, navy, air force तिघांनी मला सांगितलं हे शक्य नाही, हे झेपणार नाही, हे कठीण काम आहे आणि तुम्ही मुलींना इथं प्रोत्साहित करू नका. मी सांगितलं तुम्ही विचार करा, पुढच्या मीटिंगमध्ये सांगा. पुढच्या मीटिंगमध्ये त्या तिघांनी नाही म्हणून सांगितलं. त्याच्या पुढच्या मीटिंगमध्ये विषय चर्चेला घेतला, पुन्हा नाही म्हणून सांगितलं. तिसऱ्या मीटिंगला नाही म्हणून सांगितलं आणि चौथ्या मीटिंगला त्यांना सांगावं लागलं की या देशाच्या जनतेनं संरक्षणविषयक निर्णय घ्यायचा अधिकार मला दिलेला आहे आणि त्यामुळं इथून पुढं भारताच्या सैन्यामध्ये नऊ टक्के मुली असतील आणि त्यांना संधी द्यायची. आज आपण बघतो आहोत की जे काही पाकिस्तानच्या सीमेवर जे घडतं आहे त्या संबंधीचं विश्लेषण दोन भगिनी सर्व देशवासियांना आज या ठिकाणी करतात आणि त्याची एक भगिनी तुमच्या बेळगावची आहे आणि मुस्लिम समाजाची.
की हे स्पष्ट करते की हा देश आणि या देशातला तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ख्रिश्चन असेल, जे कोणी घटक असतील ते सगळेजण या देशाच्या ऐक्याच्या आणि सत्काराच्यासाठी पडेल ती किंमत द्यायला तयार आहेत. आणि त्यामुळं इथे जात, धर्म, लिंग या संबंधीचा विचार हा कधी मनामध्ये ठेवता कामा नये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.